सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
लोणार नगर परिषदचा गळती कारभार, निष्काळजीपणा लोणार शहरात दिसून येत आहे. लोणार नगर परिषद जनतेकडून स्वच्छता कर भरून घेतले जात असून त्यांना सुविधा पुरवण्यामध्ये नगर परिषद असक्षम ठरत आहे. स्वच्छतेच्या नावाने लाखो रुपये खर्च होत असून लोणार शहरातील स्वच्छता ही फक्त कागदावरच आहे. कितीतरी हजारो रुपयाचे बिल काढून स्वच्छतेचे कार्य लोणार शहरात चालू आहे, परंतु शहराच्या विविध भागांमध्ये दुर्गंधी साम्राज्य झाले असून नाल्यांमध्ये थांबलेल्या पाण्याची दुर्गंधी परिसरात पसरत आहे. तरी देखील नगर परिषदचे संबंधित अधिकारी कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही. त्यांना तोंडी सूचना दिल्यास उडवाउडवीची उत्तरं देत काम करण्यास नकार देत आहे. कामाला माणसं कमी आहे, सध्या माणसं बाहेर गेले. लोणार शहर हे ऐतिहासिक शहर असून याला दुर्गंधीचे शहर करण्याचे कार्य नगर परिषदेकडून होत आहे, असे भ्रम असे संभ्रम लोकांमध्ये निर्माण होत आहे. नगर परिषदचे मुख्य अधिकारी वराडे मॅडम यांनी लवकरात लवकर गांभीर्याने याची दखल घ्यावी, अन्यथा यामुळे होणारे परिणाम, आजार व दूषित वातावरणाची जिम्मेदारी संबंधित अधिकारी राहतील, असा इशारा नागरिकांनी दिला.